नमस्कार मंडळी, आमच्या येथे अर्थात कोकणामध्ये मुलगा मुलगीच्या चहापाणी अर्थात pasanti कार्यक्रमाला एक खूपच महत्त्व आहे. अशा कार्यक्रमामध्ये मुलाकडची मंडळी मुलाला घेऊन मुलीच्या घरी येत असतात. या अशा पाहुणे मंडळीचं होणारं आदरातिथ्य, खेळीमेळीच्या वातावरणात होणारी चर्चा आणि त्यातून या दोन्ही मुलामुलींच्या भविष्यासाठी शुभेच्छा देत हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडला जातो.
म्हणजे वधूवरांचा पसंतीचा कार्यक्रम. आणि अशाच प्रकारे आजचा हा या ठिकाणी आमचे बंधू देसाई तरुण मित्र मंडळाचे मुंबई विभागाचे माजी अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी पारधी यांची कन्या पूजा, त्याचप्रमाणे दीपक बाबू शिगवण करंगवाडी चिपळूण या ठिकाणी पाहुणे आलेले आहेत. तिथून आलेल्या सर्व पाहुण्यांचे, त्याचप्रमाणे पारधी कुटुंबियांचे सर्व नातेवाईक यांचं मी पारधी कुटुंबियांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. सर्व ग्रामस्थांचे या पारधी कुटुंबियांच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो आणि आलेल्या सर्व पाहुण्यांचे सुद्धा या ठिकाणी पारधी कुटुंबियांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आणि यानंतर आता आपण आजच्या या पसंतीच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
पारधी आणि शिगवण यांचं आमचं ब्राह्मणाकडं सर्व मिळून जमलेलं आहे, तेव्हा पंचाने आम्हाला परवानगी द्यावी पसंतीसाठी.
या भागामध्ये आज या ठिकाणी आम्ही रत्नागिरी जिल्हा, आपला जिल्हा रत्नागिरीचा आहे, चिपळूण तालुका, आणि या चिपळूण तालुक्यामध्ये करंगुळ गाव आहे आणि त्याच्यामध्येच एक वरचीवाडी अशी डोंगरामध्ये अशी तुमची वाडी या ठिकाणी वसलेली आहे. ती डोंगरामध्ये आमची वरचीवाडी म्हणून वसलेली आहे. या वरचीवाडीतील माझे बंधू आमचे बाबा हरी शिगवण यांचे चिरंजीव दीपक यांच्या पसंतीच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आम्ही आल्यानंतर आम्हाला आमचा आदर सत्कार केला, आम्हाला चहापाणी केलं आणि आमचा आभार व्यक्त केला. त्याच पद्धतीनं मी माझ्या वरचीवाडी या वाडीचे वाडी प्रमुख, वाडीचे अध्यक्ष आणि माझे सर्व सहकारी, या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं आपणा सर्वांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो आणि आपण पुढील कार्यक्रमाला सुरुवात करावी अशी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
बाबू करमणी वरचीवाडी. तिथे marriage झाले. जॉबला डायमंडमध्ये.
मालकांनी हे बोलावं.
हा, त्यांनी
लग्नाचं काय तुम्ही ठरवलं काय, तसं काय ठरलंय का मालकांनी?
तुमच्याकडे काही पद्धती वेगळ्या असतील, आमच्याकडे वेगळ्या असतील, त्याच्यामध्ये
आमच्याकडे पद्धत अशी आहे, आमच्याकडे पद्धत अशी आहे की मूर्त उतरताना मालको मालकी मूर्त उतरलं जात नाही.
ते आम्हाला सांगा.
आम्ही बसणार, मालक फक्त सांगणार, बाबा ही तारीख आम्ही घ्यायची, ह्या दोन तारखापैकी तीन तारखेला आम्हाला ही तारीख पाहिजे. त्यावेळेला आम्ही भटजी बोलवणार.
karyakram म्हणजे आभार प्रदर्शन होतं. आपण सर्वजण करमणीची वरचीवाडीची मंडळी, म्हशी ग्रामस्थ सर्व आज उपस्थित राहिला. तसेच पारधी कुटुंबाचे सर्व नातेवाईक हे सर्व उपस्थित राहिले. चांगली चर्चा झाली आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी सर्वांनी शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद, सर्वांचा आभार मानतो आणि आजचा karyakram संपला. आणि आता भोजनाची karyakram होईल, त्यानंतर पूर्ण karyakram.
जेवण उठल्यानंतर बंद करा, नाही तर पत्रावळी बसतील.
पूजा व दीपक यांस पुढील आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.